नमस्कार सर्वांना. मी आज तुम्हाला शेतकऱ्याविषयी एक कथा सांगणार आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी शेतकरी बोलतोय. माझा जन्म पृथ्वीवर राहणाऱ्या मनुष्य व प्राण्यांसाठी अन्नाची व्यवस्था करण्याकरिता झाला आहे. मित्रांनो, मी एक शेतकरी आहे. माझे जीवन इतरांपेक्षा खूप कठीण आहे, पण तरीही मी लहान सहान गोष्टींमध्ये आनंद शोधून खुश राहण्याचा प्रयत्न करतो. इतर लोकांपेक्षा मला सकाळी लवकर उठून शेतात जावे लागते. माझे शेत फक्त एक जमिनीचा तुकडा नसून माझ्यासाठी सर्व काही आहे. त्याच्याशिवाय मी एकही क्षण जीवन जगू शकत नाही. ज्याप्रमाणे आई वडील आपल्या मुलांचे पालनपोषण करतात, त्याच पद्धतीने मी शेताची मशागत करून तिला सुपीक करतो. माझ्या अर्ध्यापेक्षा जास्त जीवन शेतातच जाते. दिवस रात्र शेतात राबून धान्य उगवणे माझे काम आहे. शेतकरी बनणे सोपे काम नाही. एका शेतकऱ्याचे जीवन खूप साऱ्या कष्टांनी भरलेले असते. मला सतत बारा महिने एकही दिवस सुट्टी न घेता मेहनत व प्रामाणिकपणे कार्य करावे लागते. माझ्या शेताच्या कार्यात माझे बैल देखील माझी खूप मदत करतात. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतातच काम करतो. दिवसभर उन्हात चालल्याने माझ्या पायाला तडे देखील पडून जातात, पण मला या गोष्टीची अजिबात चिंता नाही, कारण मला माहिती आहे की माझ्या एका कष्टाचे फळ माझ्या जीवनात आनंद निर्माण करणार आहे. मुंबईसारख्या शहरात दिवसभर लाईट चालू असते, पण जो जगाचा पोशिंदा आहे त्याच्या घरी लाईट मात्र वार बघून दिली जाते आणि शेतात पाणी भरण्यासाठी लाईट दिली जाते, तीही रात्रीचीच. जेव्हा तुम्ही झोपलेले असता तेव्हा आम्ही शेतकरी मायबाप रात्रभर पाणी भरण्यासाठी जागे असतो. थंडीच्या दिवसात लोक घट्ट पांघरून घेऊन झोपून राहतात. मला मात्र थंडीच्या रात्री शेतात जाऊन पिकाचे रक्षण करावे लागते. जास्त काम केल्यामुळे कधी कधी तर मला ताप पण येतो. त्यातही आजकाल आम्हा शेतकऱ्यांना एक वेगळीच भीती पसरली आहे, ती म्हणजे वाघाची. वाघ जंगलात नसून आमच्या शेतात उसात दिवसा लपून बसतात आणि संध्याकाळी रात्र झाली की असेच उन्हाटभर रस्त्यावर फिरत राहतात. संध्याकाळी सहा सात नंतर आम्हाला आमच्याच घरातून बाहेर निघायला मुश्किल झालंय. वाघाच्या भीतीने रस्त्यावर चालणं तर सोडाच, साधं बाईकवर फिरायचं म्हटलं तरी वाघ आमच्यावर हल्ला करतो. वाघाने आतापर्यंत कितीतरी शेतकरी बांधवांचे व त्यांच्या मुलांचे जीव घेतले आहेत. कितीतरी जण भीषण जखमी आहेत. वाघ माणसांना तर नाहीच नाही, पण बिचाऱ्या मुक्या जनावरांना पण सोडत नाही. कितीतरी कुत्री जी आमची रक्षा करतात, आमच्या गोट्यातील गाय गोमाता जी आमचीच नाही तर सगळ्यांची माय आहे, ती देखील तिच्या गोट्यात सुरक्षित नाही. रात्री आमच्या प्राण्यांचे कुत्रे, शेळ्या, मेंढ्या, गाय, कोंबड्या सगळ्यांचे जीव जातात, पण तरीही सरकारला आमची कीव येत नाही. का हो?
आम्ही जीवाच्या आकांताने सरकारला विनंती करतो, हे वाघ अन्य जंगलात सोडा. पण वनरक्षक येतात आणि एका गावातील वाघ दुसऱ्या गावात सोडून देतात. मग काय, त्या गावात पण हीच परिस्थिती होते. अजून कितीतरी सहन करणार हा जगाचा पोशिंदा. आधीच्या काळात माझी परिस्थिती चांगली होती, कारण तेव्हा महागाई पण कमी होती. मला दोन वेळेचे अन्न मिळून जात होते. पण आजच्या काळात माझी परिस्थिती खूपच खालावलेली आहे. आज शेतात लावण्यासाठी लागणाऱ्या बीचे भाव वाढले आहेत. अशामध्ये मला कोणाकडून तरी पैसे उसण्यावर घ्यावे लागतात. पावसाच्या येण्याआधी मी शेतात बी लावून देतो. त्यानंतर दररोज शेतात जाऊन मला काम व रक्षण करावे लागते. पण माझं नशीब खूपच खराब आहे. कधी कधी जोरदार पाऊस येऊन जातो, तर कधी कधी पाऊसच येत नाही. त्यामुळे माझ्या पिकांचे खूप नुकसान होते. सर्व पीक वाया गेल्याने मी कर्जबाजारी होतो. आमचे जीवन भिकाऱ्यापेक्षा पण वाईट होते. पण मी कोणीतरी मदत करेल या आशेवर बसून राहत नाही. परत एकदा खूप मेहनत करतो, मग तो दिवस उजाडतो जेव्हा माझ्या कष्टाचे फळ मला मिळते. या पिकांना पाहून माझ्या मनातील आनंद गगनात मावळेनासा असा होतो. माझ्यासारखे कित्येक शेतकरी जीवाला कंटाळून आत्महत्या करतात. शेतीची मी ईश्वर म्हणून पूजा करतो. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्या कुटुंबाला दोन वेळेचे अन्न उपलब्ध करून द्यावे. मला माहिती आहे सर्वांना ही कथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.